कर्जत रॉयल गार्डन येथे आज सुधाकर घारे यांच्या परिवर्तन विकास आघाडीकडून नवसंकल्प सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर सुधाकर घारे यांच्यासह ज्येष्ठ नेते अशोक भोपतराव, भगवान भोईर, भरत भगत, उत्तम जाधव, भगवान चंचे, संतोष बैलमारे, राजेंद्र निगुडकर, महिला आघाडीच्या रंजना धुळे, सुरेखा खेडकर, युवा नेते अंकित साखरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. सुधाकर घारे यांनी या सभेत आपला पराभव मान्य करत नव्या संकल्पांचा हुंकार भरला. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. आगामी सर्व निवडणुकांमध्ये मी तुमच्यासोबत असून जे करायला लागेल ते करू, पण तुम्हाला हा सुधाकर घारे एकटं सोडणार नाही असा शब्द दिला. विरोधकांवर देखील घारे यांनी टीकेचे आसूड ओढत करेक्ट कार्यक्रम करणार असा थेट इशारा देखील दिला. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मनापासून मला अभिमान मला अभिमान आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल, धुळे साहेबांनी सांगितलं, ज्यांच्यासाठी पंचवीस वर्ष आम्ही काम केलं, माझ्या वडिलांनी काम केलं, माझ्या भावांनी काम केलं. मधल्या काळामध्ये त्यांचा पुतण्या सांगत होता पत्रकार परिषदेमध्ये, दोन हजार सतरा पासून मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली, त्यानंतर आपण सर्व पक्षाचं नेतृत्व करायला लागलो. आदरणीय लाड साहेबांच्यावर एकही शब्द आजपर्यंत आपण कधी काढला नव्हता. त्यांचा पुतण्या पत्रकार परिषद येऊन सांगत होता, तो पोपट म्हणत होता, सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्यामध्ये घराघरामध्ये वाद आहे. मधुकर घारेला डावलून त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक घेतली, जिल्हा परिषदेची उमेदवारी घेतली. पण तुम्हाला हे माहिती आहे का, तुम्ही विसरलात का, दोन हजार चौदा मध्ये तुम्हाला निवडून येण्याची शाश्वती नव्हती. तुम्ही घरी येऊन सुधाकर घारेला घेऊन गेले आणि सुधाकर घारेला युवक अध्यक्ष बनवला. आणि ह्या सुधाकर घारेंनी वासरेच्या खोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला, म्हणून दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडून आला, नाहीतर दोन हजार चौदा मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता. या सुधाकर घारेने तुम्हाला दोन हजार मध्ये निवडून दोन हजार चौदा मध्ये निवडून दिले. दोन हजार चौदा मध्ये वासरेच्या खोंड्याने तुम्हाला निवडून दिले. दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडून नसते आला तर एवढ्याला तुमचं कसली नगरपालिका आणि कसलं काय तुमचं काही राहिलं नसतं. तुम्ही सांगताय सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्या वाद लावायचा प्रयत्न करताय, मग शरद लाडला कोणी पाळला? आम्ही सगळ्या राष्ट्रवादीमध्ये होतो. शरद लाडची उमेदवारी, शरद लाड उमेदवारी.
पाटीलांनी तर लढत होते, मग त्यांना का पाटीलांना उमेदवारी दिली नाही? का त्यांना बाजारात पाठवलं? कोणी त्यांना पाडलं? याचं पहिलं आत्मपरीक्षण करा राजेश लाड. तुम्ही आम्हाला फक्त त्या गोष्टी शिकू नका. राजेश लाडच्या पाठीमागे जर सुरेश लाड काढला तर तुमची किंमत शून्य आहे. आणि सुधाकर घारेंनी ही जी जनता जमवली आहे ही सुधाकर घारेच्या ताकदीने तयार केलेली आहे. आणि तुम्हाला परत सांगतो, मी माझ्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आजची बैठक घेते. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगेन, येणारी जिल्हा परिषदेची निवडणूक असू द्या, येणारी पंचायत समितीची निवडणूक असू द्या, येणाऱ्या ग्रामपंचायती असू द्या, येणाऱ्या नगरपालिका असू द्या, माझ्यापेक्षा जास्त ताकदीने तुम्हाला ताकद देईल आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी कुणी खचून जाण्याचं काम नाही, कुणी घाबरून जाण्याचं काम नाही. मला ज्या ज्या घटक पक्षाच्या पाया पडावं लागलं तरी चालेल, ज्या ज्या पक्षाच्या पाया पडावं लागलं तरी चालेल, परंतु यांचा कार्यक्रम करेक्ट केल्याशिवाय ज्यांनी ज्यांनी मला पाडण्यासाठी षडयंत्र रचलंय, मी विरोधकांना दोष देणार नाही, मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना दोष देणार नाही, मी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना दोष देणार नाही, पण ज्यांचं उपकार, ज्यांच्यावर आमचे उपकार आहे त्यांनी विसरून जे काही केलं असेल त्यांनी मात्र पुढच्या काळामध्ये समजून जावा. कारण बाबा, तुम्ही काल लढलात, तुम्ही काल मला बोलले, भाऊ माझे शेवटचे पाच वर्ष होते, माझ्या मुलाबाळांना सांभाळून घ्या, तुम्ही घाबरू नका, हे आपलं सर्व कुटुंब आहे, या कुटुंबाचं आपण सर्व प्रमुख आहे आणि या कुटुंबामध्ये सुरेखाताई सर्वांना घेऊन पुढच्या काळामध्ये सर्वांना घेऊन आपण सर्वांचा विरोधकांचा कार्यक्रम करेक्ट करू. ज्या ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, ज्या ज्या पंचायत समितीमध्ये, ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये जिथे जिथे तुम्हाला उमेदवार असेल तिथे माझा भाऊ उमेदवार असेल, जो म्हणाल मला इथे माझा उमेदवार नाही, तिथे माझी पत्नी उमेदवार असेल, माझी वहिनी उमेदवार असेल, आणि ते जरी कोणी नसेल तर मी स्वतः उमेदवार उभा राहील. परंतु तुम्ही घाबरण्याची गरज नाही, सगळ्यांचा कार्यक्रम करेक्ट करू. मी खोपोली असेल, खालापूर असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, प्रमोदजी पिंगळे, तुम्ही कोणी घाबरून जाऊ नका. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीने काम करू. तुम्ही सगळेजण फक्त माझ्या सोबत राहा. आपण ताकदीने पुन्हा एकदा संघर्ष करू आणि पुन्हा एकदा ही विधानसभेची निवडणूक लढू आणि ती तुमच्या सर्वांच्या ताकदीने जिंकू. आपली लढाई अजून पुन्हा सांगतो बाकी आहे, आपल्याला अजून जिंकायचं आहे, यासाठी सर्वांनी कामाला लागा. कमी मताने माझा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर मी माझ्या जनतेचा आभार मानतो. मला इतकं मोठं एक अपक्ष माणसाला भाईंनी सांगितल्याप्रमाणे ब्याण्णव त्र्याण्णव हजार मतदान मला मिळालं. त्यानंतर ज्याला वीस फेऱ्यांच्या पर्यंत आपण घरी झोपून ठेवलं होतं, त्या माणसाने ज्या जनतेने कर्जत खालापूरच्या सुज्ञ जनतेने त्याला निवडून दिलं, त्याला चांगला जनाधार दिला, त्यांना हात जोडून तरी नमस्कार करायला पाहिजे होतं, त्यांचा आभार मानायला पाहिजे होतं, तर त्यांच्यावर दंड थोपटत होता, मी तुम्हाला परत एकदा दाखवीन म्हणून. हे आपण सर्वांनी बघितलंय. मी आपल्या सुज्ञ जनतेला सांगतोय, या पाच वर्षात, मागच्या पाच वर्षात झालेला अत्याचार आपण पाहिला, तरी तुम्ही आपल्या माणसाला पुन्हा एकदा जनार्दन दिला, त्यांनी पुन्हा एकदा तुमच्यावर दंड थोपटले, परंतु तुम्ही घाबरू नका. या कर्जत खालापूरच्या जनतेने मला मतदान देऊ द्या नाहीतर नको देऊ द्या, मी प्रत्येक माणसाच्या बरोबर ठामपणे उभा असेल आणि आपल्या प्रत्येक माणसाला ताकद देण्याचं काम करेन. आपण सर्वांनी मनापासून माझं काम केलंय, आपल्या पक्षाची संघटना मजबूत करण्याचं काम केलंय. मला कोणी सांगितलं या माणसाने आपलं काम केलं नाही, त्या माणसाने आपलं काम केलं नाही, इथे आपण कमी पडलो. मला कोणाला दोष द्यायचा नाही, मला फक्त माझ्या कार्यकर्त्यांना बल द्यायचं आहे. पुढच्या काळामध्ये मी माझ्या पत्रकार बंधूंना सुद्धा सांगतो, माझ्या कार्यकर्त्यांच्या जर कोण अन्याय करण्याचा प्रयत्न करेल, माझ्या कार्यकर्त्यांना कोण जर त्रास देण्याचा प्रयत्न करेल, तर सुधाकर घारेला कुठलाही निर्णय घ्यावा लागला तरी मी घ्यायला तयार आहे, असं मी माझं सांगू इच्छितो. आपण बघितलं असेल, शासकीय यंत्रणेचा वापर केला, काही लोकांना धमकवण्याचा वापर केला, काही लोकांना सांगतो तुझा धंदा बंद करील, काही लोकांना सांगतो तुझी बीएसओपी बंद करील, काही लोकांना सांगतो तुझ्या बघून घेईल, असं उलटे पालटे दर देऊन शासकीय यंत्रणेचा वापर करून त्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा निकाल त्यांच्या बाजूने लावून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. परंतु मी माझ्या मायबाप जनतेला सांगेन का आपण माझ्या बरोबर त्या निवडणुकीमध्ये राहिला, पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्या बरोबर आपल्या संघटनेच्या बरोबर तुम्ही राहा, अशी सर्वांना हात जोडून मी विनंती करेन. परंतु तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्ही खचून जाऊ नका. मी शंभर टक्के सांगतो, मला पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ताकदीने लढवायच्या आहेत, त्या निवडणुका जिंकायच्या आहेत. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी बसवायचे आहे. यासाठी लागणारं सगळं योगदान, त्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं योगदान असेल ते माझे पदाधिकारी असतील, मी असेल, माझे जे काही दृष्टी असतील त्यांच्यासोबत राहून तुम्हाला जी ताकद देता येईल ती ताकद मी तुम्हाला देईन. यासाठी तुम्ही आजपासून कामाला लागावं. आप्पा उमेश आप्पा बोलत होते, भाऊ आता आपली नगरपालिका आहे, आपण नगरपालिका कशी लढवायची? कुठल्याही पक्षाला सोबत घ्यावं लागलं तरी चालेल, तुम्ही सांगाल त्या पक्षाबरोबर मी त्याच्या पायावर मला डोकं ठेवावं लागलं तरी चालेल, परंतु तुमच्या निवडणूक निवडणुकीसाठी तुम्हाला जे बल द्यायचं आहे, जे सर्वांची वोट मागायचे, त्यासाठी मी जातीने प्रयत्न. त्याला तीन तीन सुधाकर घारे उभे करावे लागले. एक सुधाकर घारेला घाबरले, दुसरे दोन कुठून तरी शोधून आणले. माझा प्रचार, त्या डबी लोकांचा प्रचार सुद्धा याला करावा लागला, यांचा प्रचार लांब राहिला, त्यांचा प्रचारही करावा लागला. त्याला अगदी मला वाटते तेवीस तारखेला निकाल होता, बावीस तारखेपर्यंत हे शांत घरात झोपले होते, बाटल्याच्या बाटल्या खाली करत होते. हे आपण सर्वांनी बघितलंय. बावीस तारखेच्या तेवीस तारखेला मला वाटते तीन वाजे अडीच वाजेपर्यंत वीस फेरे होईपर्यंत हे घरात बसले होते. जेव्हा खोपोलीतून यांना थोडीशी आघाडी मिळाली तर डोले टोलीत बाहेर आले आणि जनतेवर दंड थोपटायला लागले. हे सुद्धा जनतेने लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये यांचा दंड बुडापासून कसे कापता आले पाहिजे यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. कारण आपला जो निर्णय निकाल लागलाय तो अगदी अनपेक्षित लागलेला आहे. आपण बघितलं असेल तेवीस तारखेपर्यंत मला पोलीस रिपोर्ट असतील, महसूल रिपोर्ट असेल, विविध संघटनेचे रिपोर्ट असतील, हे रिपोर्ट डुकरे साहेब आपल्या बाजूने होते, परंतु त्यामध्ये काय घडलं, परंतु ते घडलं ते घडलं, आपला पराजय झाला. तो पराजय आपण तुमच्या सहित माझ्या सहित आपण सर्वांनी मान्य केलेला आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी खचून न जाता पुन्हा एकदा आपण ही लढाईसाठी सर्वांनी माझ्यासोबत आपल्या संघटनेसोबत असेच ताकदीने उभे राहा. आपण सगळ्या येणाऱ्या निवडणुका पुन्हा एकदा ताकदीने लढू, इतकंच आज या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलेल. आणि आपण सर्वांनीच माझ्यासाठी मनापासून काम केलंय. मी तुमच्यावर तुमचं मानेल तेवढं आभार देईल तेवढं तुम्हाला धन्यवाद कमीच आहे, परंतु पुन्हा एकदा मी तुमचं कर्जत खालापूर खोपोली माथेरान नेरळ सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो, सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.